नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज हा व्हिडिओ आहे प्रिन्स कटचा ब्लाऊज आपण खूपदा शिवतो आणि आपला तो चपटा होतो, आकार व्यवस्थित बसत नाही. तर एकदम सोपी पद्धत आहे, चला सुरुवात करूया. आपण शिलाई करून घेतली आणि बघा गळ्यापासून खालचा मध्य केला या ठिकाणी आणि फक्त एक लाईन करून आता साईजनुसार हा टक्स टाकायचा असतो. छत्तीस म्हटलं का चार घ्यायचं, बत्तीस चौतीस म्हटलं का साडेतीन घ्यायचं. त्यामधून अर्धा इंच कमी करून पुढे दीड इंच घ्यायचं, वरती पण दीड इंच घ्यायचं. इथे एक आपण दीड इंचा दीड इंचाचा गॅप करून आता बघ याचा मध्य करायचा आहे. नाही लक्षात आलं तर मध्य करून अशा पद्धतीने आपण एक डॉट द्यायचा आहे. आता प्रिन्स कटचा आकार आखण्यासाठी बघा काय केले, त्या दीड लाईन मिळून घेतला आणि ही फक्त लाईन आपण खाली घेतली. मग आता ह्या अर्ध्यापाशी नाही आली तरी चालेल, फक्त खाली सरळ आली पाहिजे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर आणि छान असा हा आपला आकार बसतो. कोणतीही साईज असू द्या, तुमचा प्रिन्स कट एकदम फुगला जाईल, चपटा येणार नाही आणि आकारही खूप छान बसेल. आता कटिंग करून घ्यायची, म्हणजे आकार आपण नंतर कट करत आहोत. आधी शिलाई करून घेतली कपड्याला म्हणजे सोप्यात सोपं जातं. त्यानंतर आता प्रत्येक पार्टला या ठिकाणी आपण शिलाई करून घ्यायची. अतिशय सुंदर सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा आपला प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. शिलाई झालेली आहे तर बघूया आता पार्ट कसे जोडायचे. हा डावा बाजूचा आहे, त्याच्यासमोर ठेवून घ्यायचा आहे बरोबर डाव्या बाजूचा. डाव्या बाजूचा म्हटलं की खालचा भाग पकडायचा आहे. खालचा भाग पकडला. आता बघा इथे किती पाऊण इंचावर मी खून करत आहे, पाऊण इंच. इथून आपण शिलाई सुरुवात करणार आहोत. त्यानंतर शिलाईचा आकार जो आहे तो आता आपण मध्यावरती आल्यावरती कमी अंतर घेणार आहोत. मग किती घ्यायचं, अर्धा इंच किंवा अर्धा इंचाला एक रेष कमी असं हे अंतर या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर इथे वरती आल्यावर पण आपण पाऊण इंचाचंच अंतर घ्यायचं आहे. तुमचा जो आकार आहे प्रिन्स कटचा तो खूप छान बसेल. तुम्ही हीच पद्धत वापरा, वापरून बघा आणि मग कमेंट करून मला न नक्की सांगा. तर बघा आता काय केलं आपण, डबलची शिलाई आपण रिटर्न घेतली, परत त्याच्यावरती न घेता आपण थोडीशी साईडला घेतली. तर अशा पद्धतीने आपली शिलाई झाली. तुम्ही बघू शकता सुंदर छान असा हा आपला कपसारखा आकार या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर मोंड्याचा आकार पाऊण इंचावर इथे पुन्हा मी खून करत आहे आणि थोडासा जिथपर्यंत आपण बघा प्रिन्स कटचा आकार जिथपर्यंत आपण जोडला तिथपर्यंत आपण खोल करून घेतला. तर अशा पद्धतीने खोल आकार आला पाहिजे. बघा हा वरती जातो तो आपल्याला एवढा कट करायचा असतो, म्हणजे काय होतं मोंड्याचा आकार छान बसतो आणि शोल्डर उतरत नाही. त्यानंतर खालचा भाग बघूया. बघा तिरका वाटतोय ना, थोडासा एकसारखा आपण सरळ करून घेणार आहोत. अशा पद्धतीने थोडासा सरळ करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आता दुसरी बाजू, डावी बाजू झाली, आता उजवी बाजू. आता उजवी बाजू म्हटली की खालची न पकडता वरची बाजू पकडायची, म्हणजे काय होतं, जो आकार आहे तो आकार छान होतो आणि व्यवस्थित फुगला जातो. इथे पण पाऊण इंचाचं अंतर, मधोमध अर्धा इंचाला एक रेष कमी अंतर किंवा अर्धा घेतलं तरी चालेल. त्यानंतर खाली पण आपण घेणार आहोत पाऊण इंचाचं अंतर. तर ही जर पद्धत तुम्ही वापरली प्रिन्स कट शिलाई करताना तर तुमचा जो प्रिन्स कटचा आकार आहे तो खूप छान होईल, चपटा होणार नाही, कप्स लावायची पण गरज नाही आणि तुमचा फिटिंगला पण प्रिन्स कट खूप छान बसेल. आता बघा पुन्हा मी पाऊण इंचाच्या अंतरावरती खोल आकार करून घेतला ह्या पद्धतीने. खालचाही आकार जो आहे तो सारखा करून घेतला. आता इथे क्रॉस पट्टी न घेता आपण सरळ पट्टी घेणार आहोत क्रॉस पट्टीसाठी. तर चार इंचाची पट्टी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. किती? चार इंचाची. ती डबलची किती होईल? दोन इंचाची. त्याच्या पुढे आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवलं आहे. आता दोन इंचाची पट्टी जी आहे म्हणजे डबलची, आता ही चारची काय केली, पुन्हा बघा चारची पट्टी घेतली, डबलची केली दोनची झाली. आता जो टक्स आहे बघा कोणता, प्रिन्स कटचा, तिथे आपल्याला एक घ्यायची आहे चून. चून घेतली, साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतरावरती चून घ्यायची. टक्स इथं आहे बरोबर, त्याच समोर आपण ही चून घेतली, शिलाई करायची. त्यानंतर इथे द्यायचं आहे आपल्याला तिरकी कातर द्यायची आणि समोर पुन्हा आपल्याला दापटीप द्यायची कपडे घेऊन. आकार जर तिरका झाला किंवा शिलाईचा आकार तुम्हाला व्यवस्थित नाही वाटला तर पुन्हा तुम्ही शिलाई करू शकता. दापटीप झाल्यानंतर आता आतली बाजू बघायची आणि इथे आपल्याला द्यायची आहे क्रॉसमध्ये शिलाई. आता क्रॉसमध्ये शिलाई कशी, इथे खाली आणि इकडं गळ्यापाशी थोडंसं वरती करायचे, म्हणजे क्रॉस पट्टीचा आकार या ठिकाणी आपला तयार होतो. पट्टी आपली सरळच आहे, फक्त आकार आपल्याला क्रॉसमध्ये द्यायचा आहे. तर बघू शकता आकार किती छान आलेला आहे प्रिन्स कटचा. दोन्ही बाजू झाल्या, ह्याच दोन्ही बाजू झालेल्या आहे, समोरासमोर ठेवायचं आहे, चेक करायचं आहे. गळा जर तुमचा नॉर्मल मागे पुढे होत असेल तर तुम्ही तो थोडासा खोल करून या ठिकाणी घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण केला आहे. आता इथे बघा मी दोन इंचाची काय घेतलं, पट्टी घेतली. आता एकेरीच घेतली ही मी आणि उजवी बाजू म्हटली की आतली बाजू पकडायची, शिलाई करून घ्यायची. त्यानंतर इथे थोडंसं आपल्याला दुमडायचं आहे. बघा इथे तुम्ही दुमडू शकता किंवा तुम्हाला डबलची पट्टी घ्यायची तर तुम्ही डबलची पट्टी पण घेऊ शकता. आता बघा जिथे शिलाई आहे त्या शिलाईवरच आपली ही पट्टी आलेली आहे. बघा ती पट्टी आपण ह्या शिलाईवर ठेवली आणि या ठिकाणी आपल्याला द्यायचे आहे व्हीचे आकार. तर व्हीचे आकार साधारणतः किती माता, पट्टी जर मोठी असेल तर सहा ते सात द्या, छोटी असेल तर सहा दिले तरी चालेल. जे व्हीच्या पट्टीचं अंतर आहे मधलं ते साधारणतः एक ते दीड इंचाचं असू द्या, खूप जास्त गॅप नको आहे. म्हणजे काय होतं, हुक लावल्यानंतर ते साईडला होतं, त्यामुळे जे व्हीचं मधलं अंतर आहे, व्हीच्या ज्या आपले आय आहे त्याच्यामधलं अंतर आहे ते एक ते दीड इंचाचं असू द्या. व्हीचे आकार देताना पण या ठिकाणी आपले जे व्हीचे आकार खूप मोठे नको आहे, मीडियमच पाहिजे, म्हणजे हुक आपली बाजूला होत नाही. व्हीची पट्टी तयार झाली. आता आपल्याला काचपट्टी तयार करायची, तर सुईचीच बाजू पकडायची आणि बघा डावी बाजू म्हटली की सुईचा भाग घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपण काय केले, दुमडून घेतली एकेरी पट्टी, ही दीड इंचाची घेतली तरी चालेल. इथे आपल्याला करायची आहे शिलाई. त्यानंतर इथे द्यायची आपल्याला तिरकी कातर, पुन्हा समोर पट्टी घेऊन त्यावरती आपल्याला पुन्हा द्यायची आहे दाबटीप. खूप सोपी पद्धत आहे. डावी बाजू म्हटली की सुईचा बा बाजूचा भाग पकडायचा आहे, उजवी बाजू म्हटली की आतल्या बाजूचा म्हणजे भाग पकडायचा आहे. म्हणजे काय होतं, सोपंच सोपं तुमच्या लक्षात येईल. तर ही पट्टी आपण सुईच्या बाजूने जोडून आतल्या बाजूने शिलाई करतो आणि ती काय करतो, आतल्या बाजूने जोडून सुईच्या बाजूला घेतो. आता इथे पाऊण इंचाच्या अंतरावरती आपण शिलाई दिली. आता गळ्याचा जो आकार आहे पुन्हा आपण चेक करणार आहोत समोरासमोर ठेवून. म्हणजे काय होतं, तुम्ही कितीही तुमच्या शिलाईची पट्टी झाली, व्हीची झाली, काचची झाली, तरीही तुमचा भाग कधी कधी खालीवर होऊ शकतो. मग त्यामुळे आपल्याला पुन्हा थोडासा आकार या ठिकाणी द्यायचा असतो. नाही झाला तर काही हरकत नाही, झाला तरच तुम्हाला हा आकार द्यायचा आहे. इथे अस्तरचाच कपडा आपण तिरक्यामध्ये घेतला आहे आणि हा तिरक्यामध्ये आपण इथे कट करून घ्यायचा आहे, साधारणतः एक इंचाचं अंतर. साईज कोणतीही असू द्या, तुम्ही हीच पद्धत वापरा प्रत्येक ब्लाऊज प्रिन्स कटचा शिवण्यासाठी. तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा हा प्रिन्स कटचा आकार बसला जाईल, ब्लाऊज फिटिंगला छान बसेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला मापामध्ये थोडासा बदल करायचा आहे टक्स पॉईंट देण्यासाठी, बाकी सगळी पद्धत जी आहे तीच आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी तुम्हाला थोड्याशा याच्यात सांगते. अठ्ठावीस ते तीस म्हटलं की तीनचा मध्य घ्यायचा, तीनचा मध्य खाली अडीचचा करायचा. तीस ते बत्तीस, तीस ते बत्तीस सव्वा तीन घ्यायचं आणि खाली अर्धा इंच कमी करायचं आहे. आता पुन्हा बत्तीस ते चौतीस तुम्ही साडेतीन घेऊ शकता, बत्तीसला सव्वा तीन साडेतीन घेऊ शकता. मधला टक्स पॉईंट सांगते मी तुम्हाला, परत अर्धा इंच खाली करायचं कमी. त्यानंतर आता चौतीसच्या पुढे चौतीसच्या पुढे चाळीसपर्यंत तुम्ही चार ते सव्वा चारचं अंतर घेऊ शकता आणि टक्स पॉईंट पुन्हा अर्धाने कमी करू शकता. आता चाळीसच्या पुढे गेल्यानंतर तुमचा जो टक्स पॉईंट आहे तो होईल साडेचारचा. मग काय झाले, फक्त अर्धा अर्धा इंचाचा फरक तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला फक्त टक्स पॉईंट टाकायचे आहे. पद्धत हीच आहे, कटिंगची आहे हीच, शिलाईची हीच आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता ही बघा, पट्टी लावताना गळ्याचा आकार तुमचा कधी कधी बाजूला होतो, तिरका होतो. तर काय करायचं, तिरक्यामध्ये पट्टी केली की आपली ही जी पट्टी आहे ती मागे लोटत चालायची आणि मग त्यावरती शिलाई करायची. म्हणजे काय होईल, पट्टी आपली सैलमध्येही लागली जाईल.
त्यानंतर तिरकी कातर, पुन्हा थोडासा कपडा या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि एकदम प्लेन करून आपल्याला याच्यावरती शिलाई द्यायची. पाहिजेल तसा गोल आकार आपला गळ्याचा येतो, कुठेही आकार आपला जात नाही. तुम्ही नक्की ट्राय करा. फक्त तिरक्यामध्ये जी पट्टी तुम्ही लावणार आहे ती पट्टी तुम्हाला ओढायची नाही बिलकुल. एकदम कमी अंतरावरती शिलाई आणि सैलमध्ये ही पट्टी तुम्हाला लावायची आहे. तर तुम्ही बघू शकता जो आपला गळ्याचा आकार आहे तो किती छान या ठिकाणी गोल तयार झालेला आहे आणि मस्तच असा हा आकार या ठिकाणी फुगला गेलेला आहे. म्हणजे कप्स लावायची पण गरज नाही. नक्की ट्राय करा, सगळ्यांसाठी ही पद्धत वापरा, खूप सोपी आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला, ट्राय पण करत चला. परफेक्ट माप आहे.